पोलादपूर तहसीलदार कपिल घोरपडे यांनी आपल्या पदाचा दुरुपयोग करत जमिनीमधील तफावत दूर करण्यासाठी अडीच लाख रुपयांची मागणी केल्याप्रकरणी तक्रारदार यांनी दिलेल्या तक्रारीनुसार कपिल घोरपडे यांच्या विरोधात लाचलुचपत रायगडच्या युनिटनं भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियम निहाय कारवाई केली आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार पोलादपूरमधील तक्रारदार यांना अखत्यारपत्र दिलेल्या इसमाचे चिमन रामचंद्र पार्टे मौजे पार्टे कोंड पोलादपूरमध्ये असलेल्या जमिनीच्या तफावतीबद्दल दावा दाखल केलेला होता. ह्या दाव्याचा निर्णय देऊन आदेशाची प्रत देण्यासाठी एकतीस जानेवारीला तक्रारदार यांच्याकडे आरोपी लोकसेवक तहसीलदार घोरपडे यांनी तीन लाख लाचेच्या रकमेची मागणी केल्याची तक्रार तीन फेब्रुवारीला देण्यात आली. तक्रारीच्या अनुषंगानं चार फेब्रुवारीला करण्यात आलेल्या पडताळणी दरम्यान आरोपी कपिल घोरपडे यांनी तक्रार यांच्या तक्रारदारांकडे जमिनीची तफावतबद्दल दाखल केलेल्या दाव्याच्या आदेशासाठी रक्कम तीन लाख रुपये लाचेच्या रकमेची मागणी करून तडजोडी अंती रक्कम अडीच लाखांची मागणी केल्याचं निष्पन्न झालं. त्यानुसार पाच फेब्रुवारी रोजी आणि अठरा फेब्रुवारी रोजी आरोपी लोकसेवक कपिल घोरपडे यांच्याविरुद्ध सापळा आयोजित करण्यात आलेला होता. पण त्यांना संशय आल्यानं त्यांनी लाचेची रक्कम स्वीकारली नाही. पण लाच मागितल्यानं आरोपी कपिल घोरपडे यांच्या विरोधात गुन्हा रजिस्टर करण्यात आलेला आहे आणि कारवाई देखील करण्यात आली आहे. आरोपी याला अटक करण्यात आली नसून पुढील तपास शशिकांत पाडावे, पोलीस उपअधीक्षक, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, रायगड अलिबाग हे करतायत.